टाकवडेतील शाहूकालीन तलावाच्या सुशोभीकरणाचं काम ठप्प. टाकवडे येथील शाहूकालीन तलावाच्या सुशोभीकरणासाठी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या 68 लाख रुपयांच्या निधीचा वापर ठप्प झाल्यामुळे स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षी या निधीला मान्यता मिळाली होती आणि कामाला सुरुवात झाली होती, परंतु सध्याची परिस्थिती अत्यंत नाजूक झाली आहे.
तलावाचे काम थांबल्याने संपूर्ण गाव अस्वच्छतेनं माखलं आहे. या तलावाच्या नजीकच जुन्या ग्रामपंचायतीचे कार्यालय असून स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढला आहे. तलावाच्या परिसरातील कचरा तसेच जलपर्णीमुळे तलावाची स्थिती अत्यंत खराब झाली आहे, ज्यामुळे स्थानिक स्वच्छतेच्या योजनेवर प्रतिकूल परिणाम होतो आहे. स्थानिक नागरिकांनी संबंधित प्रशासनास तातडीने या कामाचा पुनर्प्रारंभ करण्याची मागणी केली आहे. तलावाचे सुशोभीकरण होणं आवश्यक आहे, जेणेकरून स्थानिक परिसर स्वच्छ आणि आकर्षक होईल. त्यामुळे प्रशासनाने या समस्येकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.